मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या राज्यस्तरीय लाभ वितरणाचा कार्यक्रम मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच अनेक मंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी येथे आज दिनांक 17 ऑगस्ट शनिवारी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पुणे सातारा महामार्गावर वाहनांची गर्दी रोखण्यासाठी सकाळपासून अचानक अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली. वाहन चालकांच्या म्हणण्यानुसार कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक घालण्यात आलेल्या या बंदीमुळे वाहन चालक संतप्त झालेले पाहायला मिळाले. यामुळे पुणे सातारा महामार्गावर सेवा रस्त्यावर अवजड वाहनांच्या रांगा पाहायला मिळाला. या वाहनांमुळे सेवा रस्ता बंद झाल्यानं शेतकऱ्यांनाही यामुळे मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागला. स्वतःच्या शेतात अवजारे घेऊन जाण्यासाठी सुद्धा त्यांना मोठी कसरत करावी लागल्याचं पाहायला मिळालं. एकंदरीत या नियोजनशून्य कारभाराचा फटका सर्वसामान्यांना बसलेला पाहायला मिळाला.
नमस्कार, Ninad Maharashtra News मध्ये आपले स्वागत. आज आपण पुणे सातारा महामार्गावरती किकवी गावच्या येथे आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत बालेवाडी येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमानिमित्त अवजड वाहनांना हायवेवरती प्रवेशबंदी केलेली आहे. अचानक केलेल्या या प्रवेशबंदीमुळे वाहन चालक अतिशय संतप्त झालेले आहोत. तरी या वाहन चालकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सांगता.
आम्ही 7-8 वाजल्यापासून घरी न जाता आम्ही इकडे आलेलो आहे. गाडी आमची 1 किलोमीटर मला फक्त आज जायचं होतं, तरी मला गाडी सोडलेली नाही. आता याचा जुर्माना कोण देणार? 2 दिवस आमची गाडी बसून जाणार आहोत.
कुठे जायचे तुम्हाला?
तिथं के ह्याला मोरवाडीला जायचे, मोरवाडीला जायचे. 2 दिवस गाडी अडकून राहणार माझी. गाडी खाली होणार नाही. हा मालक तिकडून हे करणार, पार्टी इकडून सारखं फोन करते, गाडी काय येत नाही, गाडी काय येत नाही. आम्ही करणार काय?
अगोदर सांगितलं नव्हतं का तुम्हाला की बंद होणार आहे म्हणून?
अगोदर काय आम्हाला इन्फॉर्मेशन काय नव्हती, सांगितलं आम्हाला काय नाही. अचानक यांनी केलेलं आहे सगळं.
तुम्ही काय सांगता?
2 दिवसा अगोदर इन्फॉर्मेशन दिली असते ना, मी रोडवर आलोच नसतो. आता आज शनिवार आहे, आज शनिवारचा आलोय, उद्या रविवार सुट्टी. संध्याकाळच्या आता 4-5 वाजत आले, तरी पण अजून रोडवर गाड्या सोडाय नाही, काय नाही. उद्या रविवारची कंपनी बंद, आम्ही कुठे जायचं? परवा दिवशी रक्षाबंधन, कंपनी बंद, 2 दिवस कुठे जायचं आम्ही?
खाली होत नाही ना गाडी 2 दिवस काय करणार?
आता माझी इथे कंपनी अर्धा किलोमीटरला आहे, अर्धा किलोमीटरला पण सोडणं झाल्यात मला.
सोडलं नाही आम्हाला इथे.
माझी गाडी खाली केली तर मी गाडी लावून तो घरी जाऊ शकतो बसनं, पण आता गाडी जर लोड असेल तर मी घरी कसं जाऊ शकतो?
तुम्हाला कुठे जायचे
आम्हाला नसरापूरला जायचं होतं.
आणि कधीपासून थांबलाय तुम्ही इथे?
सकाळी 7 वाजल्यापासून येते.
तुम्हाला कुठे जायचं?
मला कात्रजला जायचं होतं. सकाळी 8-9 वाजल्यापासून थांबलो मी, तरी गाड्या सोडल्या नाहीत. आज गाडी खाली होत होती, आता उद्या खाली होत नाही, आज बी खाली होत नाही गाडी. आता पुढं काय करायचं आम्ही? आता आज जेवण बिवण इथंच केलं आम्ही.
चाचा, तुम आपको किधर जाने का है?
मेरे को बम्बे जाने का है। बम्बे जाने के लिए कि जब आज गाड़ी नहीं पहुंची तो मेरा 5,000 रुपया कटता है। कल भी जाते नहीं पहुंची 10,000 रुपया कटता है। इसका मेरे पास चावल है, खाली खाली बम्बे सिटी में चावल है, अर्जेंट है, वो भी एक नंबर का चावल है, अर्जेंट है, जाने का है।
क्या मटेरियल लेके जा रहे हो आप?
मेरे को जाने के लिए इसने रोका 8:30 बजे का सुबह का रोका हुआ, अभी तक छोड़ने कोई परमिशन नहीं है, ना कोई खाने पीने की परमिशन है, ना कोई सुनता है। इसका कौन वाली वारिस है हमारे को ये बताया जाए कि पैसा कौन देगा, ना तो मालिक देगा तो ना मंत्री आने वाला देगा। शिंदे के साहब के लिए इतनी सिक्योरिटी है, क्या गाड़ी के लिए गाड़ियां चल नहीं रही है रोड पे? जहां रोकना है तो कार को बंद करो। परमिशन चाहिए तो पहले 2 दिन इनको बोलना चाहिए कि मैं आने वाला हूं तो रोड मेरे को खाली चाहिए।
सब गाडी बंद करो.
पहले हम पीछे से आप पार्टी को बोले कि भाई मंत्री साहब आने वाले, हम इसलिए नहीं जा सकते।
आपल्याला कुठे जायचं?
अहो, तळेगावला जायचं, अत्यावश्यक सेवेची गॅसची गाडी आहे आमची, तरी अडकून ठेवली आहे इथे.
कधीपासून थांबलाय तुम्ही?
सकाळी 9 वाजल्यापासून.
आपको किधर जाने का?
मेरे को थाना जाना है। थाना में मैं इवेंट करने के लिए बेंगलोर से आया था। अभी मेरा इवेंट था शाम का, वो कैंसिल हो गया। मैं बेंगलोर से आया गया हूँ, कितना खर्चा हुआ है, नुकसान कौन उठाएगा? और प्रशासन को इस प्रकार की हरकतों से बाज आना चाहिए और एक मिसाल पेश करनी चाहिए जनता के लिए। इसका जिम्मेदार कौन है जो नुकसान हो रहा, परेशान हो रही है? सरकार को एक मिसाल पेश करना चाहिए।
आपको मालूम नहीं था कि कल ये रोड बंद है?
अभी भी हमको तो इन्फॉर्म नहीं दिया गया प्रशासन की तरफ से, अभी भी उचित समय नहीं दिया जा रहा। अभी भी उचित समय दे तो आगे हम बताए तो आगे पार्टी को। अभी भी हमको उचित समय नहीं दिया जा रहा है प्रशासन।
कशामुळे उभं केलं? इथं गाड्या जे लावलेत ना, तरी पण नाही सांगितलं की तुम्हाला का थांबविले म्हणून.
अजूनपर्यंत तुम्हाला टायमिंग फिक्स दिलेला नाही की कधी गाडी सुटणार?
एका सकाळी गाड्या लावल्या
सकाळी आम्ही 7 वाजल्यापासून इथे, आम्हाला टायमिंग हा दिलाच नाही. फक्त साईडला गाडी घ्या, मंत्री येणार आहे, मंत्री येणार आहे, एवढेच आम्हाला.
कोण कुठं पाणी प्यायले, कुठं जेवण केले, काही माहित नाही याला.
आगे चुनाव आ रहा है, इसमें जनता वोट की चोट करके अपना जवाब।